सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण योद्धा संन्यासी श्री वसंत पोतदार लिखित याचा भाग चार पाहणार आहोत. या भागामध्ये आपल्याला अतिशय अतिशय महत्वाची अशी माहिती विवेकानंदाबद्दल मिळणार आहे, तर आपण हे शेवटपर्यंत नक्की ऐकावं. स्वामी विवेकानंद पश्चिम दिग्विजय करून भारतात निघाले. भारतात म्हणजे इतका त्यांना मोठा युरोपचा समुदाय जो होता त्या सर्वांनी विवेकानंदांना अक्षरशः डोक्यावर घेतलं. याचं कारण काय, तर युरोपियन लोक हे पक्के व्यवहारिक असतात. त्यांनी स्वामीजी फक्त वेदांत सांगत नाही तर तो वेदांत जगतात हे त्यांच्या लक्षात आलं. म्हणून सर्वच्या सर्व त्यांचे जे पश्चिम खंडातले, युरोप खंडातले जे त्यांचे सर्व शिष्य होते किंवा भक्तगण होते ते त्यांच्या व्यक्तिमत्वानं, विवेकानंदांच्या व्यक्तिमत्वानं भारावून गेलेले होते. असंच ज्यावेळेस एडनहून कोलंबोला प्रवास करत होते जहाजानं, आणि त्या जहाजाच्या प्रवासामध्ये विवेकानंदांच्या सोबत दोन ख्रिस्ती मिशनरी हे सहप्रवासी होते. आणि मग यांचा ख्रिस्ती धर्म आणि हिंदू धर्म या दोन धर्मांचा श्रेष्ठ कोण असा किंवा मतमतांतर यावर वादविवाद सुरू झाला. अतिशय तावा तावानं, आक्रस्ताळेपणानं, रागात ख्रिस्ती मिशनरी त्यांच्या ख्रिश्चन धर्माचे मुद्दे मांडत होते आणि स्वामी विवेकानंद शांतपणानं त्यांचा प्रत्येक मुद्दा खोडून काढत होते. मग आता स्वतःचा धर्म श्रेष्ठ सांगता येईना, पटवूनही देता येईना. मग त्या ख्रिस्ती मिशनऱ्यांनी हिंदू धर्मावर अतिशय शिवराळ भाषेमध्ये वाद करायला सुरुवात केली, शिव्या द्यायला सुरुवात केली. विवेकानंदांना राग आला, कारण की विवेकानंद हे खोटे शांतिदूत असा स्वभाव त्यांचा नव्हताच. विवेकानंद जागेवरून उठले, त्या एका पादऱ्याजवळ गेले, ख्रिस्ती मिशनऱ्याजवळ गेले आणि त्याची मानगुट धरून त्याला वर उचललं आणि त्याला म्हणाले, आता एक शब्द जरी तू बोलला तर तुला मी या समुद्रात फेकून दे. ही घटना त्यांचे कोलकात्याचे शिना नावाचे एक शिष्य होते, त्यांना सांगत असताना विवेकानंद म्हणाले, तू जर तुला तुझ्या आईवरून जर कोणी शिव्या दिल्या तर तू काय करशील? मग शिनांनी उत्तर दिलं होतं की मी त्याच्या छाताडावर बसून त्याला पिटीन, मारीन. मग विवेकानंद त्याला हेच म्हणाले, असाच श्रद्धाभाव तुझ्या इतर जे आपल्या धर्मातले जे सर्व काही आपले जे आपल्या बांधव आहेत या बांधवांबद्दलही तुला हा श्रद्धाभाव तुझ्या मनात असायला पाहिजे.
पुढं कोलंबोहून मजल दरमजल कोलंबोला ज्यावेळेस विवेकानंद पोहोचले त्यावेळेस त्यांचं मन साशंक होतं की आपल्याला आपलं स्वागत कसं होईल, परंतु तिथं अतिशय भव्य दिव्य असं स्वामी विवेकानंदांचं स्वागत झालं. कोलंबोहून मद्रासला पोहोच पोहोचत असताना मजल दरमजल प्रत्येक ठिकाणी विवेकानंदांचं अतिशय भव्य दिव्य असं स्वागत झालं. मद्रासला त्यांनी त्यांच्या शिष्यांसमोर भाषण केलं. त्या भाषणामधले युरोपातले त्यांचे अनुभव, अमेरिकेतले, इंग्लंडमधले त्यांचे अनुभव त्यांनी शिष्यांना सांगितले आणि देशसेवा, समाजसेवा हे करण्यासाठी सर्वच्या सर्व त्यांच्या शिष्यांना त्यांनी उपदेश केला. काही काळानंतर मद्रासहून विवेकानंद कोलकात्याला आले. कोलकात्याला आल्यानंतर त्यांचं गुरुबंधूंनी त्यांच्या अतिशय उत्साहात, जोमात, प्रेमानं, आनंदानं स्वागत केलं. आणि विवेकानंद काही दिवस तिथं थांबल्यानंतर विवेकानंदांना इंग्लंडमध्ये जी त्यांची शिष्या होती मार्गारेट नोबेल यांनी पत्र पाठवलं की मला भारतात यायचं. भारतात येण्याआधी विवेकानंदांनी स्पष्ट शब्दात मार्गारेटांना कल्पना दिलेली होती की भारतीय समाजाला इंग्रजाबद्दल भीती आहे, तिटकारा आहे. तसंच भारतातलं जे वातावरण आहे हे अतिशय कडक उन्हाळा असल्यासारखा असतो. म्हणजे इंग्लंड अमेरिकेमधलं जो हिवाळा ऋतू असतो किंवा उन्हाळा ऋतू असतो तसा इथला हिवाळा आणि उन्हाळा तर त्याही पेक्षा जास्त सूर्य आग ओकतो, इथली गरमी सहन होणार नाही. पण मार्गारेट नोबेलनं त्यांचं मन निश्चित केलेलं होतं, त्यांच्या गुरूंच्या बद्दलची त्यांची निष्ठा काहीही कमी झालेली नव्हती. आणि जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव या महिन्यामध्ये मार्गारेट भारतात आल्या. तीन महिन्यानंतर मार्च अठराशे अठ्ठ्याण्णव ला या मार्गारेट नोबेलनं संन्यास घेतला, ब्रह्मचारिणीची दीक्षा घेतली आणि विवेकानंदांनी मार्गारेट नोबेलचं नाव ठेवलं भगिनी निवेदिता, ज्यांनी भारतामध्ये शाळा, शिक्षण, महाविद्यालय, स्त्री जागृती, स्त्रियांचं उत्थान याविषयी प्रचंड कार्य केलं. विवेकानंद ज्या ज्या वेळी भगिनी निवेदिताला भेटत त्यांना सांगत की भारतातल्या सर्व स्त्रियांचं उत्थान करण्याचं कार्य निश्चितच तुझ्याकडून होईल आणि तू यांची माता बनशील, भारतीय जनसमुदायाची भगिनी बनशील.
भरपूर वेळा ज्यावेळी विवेकानंदांना, या काळामध्येही विवेकानंदांचं भारत भ्रमण चालूच होतं. अतिशय असाध्य असे दमा, त्याच्यानंतर मधुमेह, निद्रानाश असे आजार सोबत घेऊन भारतीय समाजासाठी ते झटत होते. बेलूरला विवेकानंदांनी आपल्या गुरुबंधूंना एक मठ स्थापन करण्यासाठी एक इच्छा व्यक्त केली. त्यांचे विवेकानंदांचे जे परदेशातील शिष्य होते त्यांनी तत्काळ जमीन आणि त्याचा बांध बांधकामाचा जो खर्च होता तो सर्वच्या सर्व उचलण्याची जबाबदारी घेतली आणि बेलूरला अतिशय सुंदर असा एक मठ स्थापन झाला आणि एक मिशन तयार झालं, रामकृष्ण मिशन. या मिशनचा उद्देश फक्त आणि फक्त समाजाची सेवा, दान करणे. एकदा रॉकफेलर यांची भेट झालेली होती, स्वामी विवेकानंद आणि रॉकफेलर या दोघांची. रॉकफेलर म्हणजे अमेरिकेतले कुबेर, युरोप खंडातले कुबेर, ज्यांच्याकडं अमाप धनसंपत्ती होती. त्यावेळेस त्यांना रॉकफेलरांना विवेकानंदांनी दानाचं महत्व समजावून सांगितलं. महत्व समजावून सांगताना असं सांगितलं की जर नावेमध्ये खूप पाणी जमा होत असेल आणि जर घरामध्ये खूप धन साचत असेल तर आपल्या दोन्ही हातांनी जसं नावेतलं पाणी आपण बाहेर काढून टाकतो तसंच घरात साचलेलं धनही आपण दोन्ही हातांनी समाजातल्या गोर गरीब दीन दुबळ्या लोकांसाठी खर्च करायला पाहिजे. आणि मग ज्यावेळेस विवेकानंदांनी मठ स्थापन केला, एक आश्रम स्थापन केला, रामकृष्ण मिशन ही संस्था स्थापन केली, त्यावेळेस यातून सर्वात पहिल्यांदा अन्नदान, सर्व भुकेल्यांना अन्नदान मिळावं याची सोय केली. त्यानंतर ज्ञानदान, सर्वांना ज्ञानाची महती पटवून सांगितली. आणि त्यानंतर धर्मज्ञान, खा सत्य सनातन हिंदू धर्म याचं माहिती सर्वांना या भारतीय जनतेला सांगण्याचं एक मिशन स्थापन केलं. स्वामी विवेकानंद त्यांचं कार्य अविरत चालूच होतं. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या आयुष्यात जितकी काही थोर महापुरुषांबद्दल माहिती सांगितली, त्यांच्यावर व्याख्यानं दिली, त्या सर्वांमध्ये स्वामी विवेकानंदांनी शाक्यमुनी गौतम म्हणजे गौतम बुद्ध यांच्यावर सर्वात जास्त भाषणं दिली, व्याख्यानं केली. कारण लहानपणापासूनच गौतम बुद्धांबद्दल स्वामी विवेकानंदांना, नरेंद्रांना अतिशय आदर होता. ते त्यांचे आदर्श होते. कारण की गौतम बुद्धांनी सर्व मोह माया, त्यांचं राज त्याग करून म्हणजे राजपदाचा त्याग करून संन्यासाची दीक्षा घेतलेली होती आणि सर्वच्या सर्व भारत आणि संपूर्ण जग या ठिकाणी दीन दुबळे गरीब यांची सेवा करत जगप्रवास केला होता, त्यांना ज्ञान दिलेलं होतं. म्हणून गौतम बुद्ध हे स्वामी विवेकानंदांचे आदर्श होते. स्वामी विवेकानंदांचं कार्य सुरू होतं, पण या काळामध्येच त्यांचे जे अतिशय निष्ठावान सहकारी होते जे जे गुडविन, ज्यांनी विवेकानंदांचा प्रत्येक शब्द ना शब्द शब्दबद्ध केलेला होता, लिहून ठेवलेला होता, म्हणून विवेकानंदांचे विचार आज जगाला माहिती झाले. त्यांचे ज्या विवेकानंदांना ज्यांनी अर्थसहाय्य, समाजाची सेवा करण्यासाठी ज्यांनी अर्थसहाय्य केलेलं होतं, असे सहकारी, त्यासोबतच ज्यांना विवेकानंदांना ज्यावेळी अमेरिकेमध्ये गेले होते त्यावेळी तिथं त्यांना सहकार्य करणारे हेल कुटुंबीय, यापैकी एक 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 तारा निखळत होता, यांचा मृत्यू होत होता. गुडविन गेले त्यावेळी विवेकानंद म्हणाले होते की माझा उजवा हातच गेला, असा सखा, माझा मित्र, माझा सचिव असा मिळणं इथून पुढं शक्य नाही. याच काळामध्ये विवेकानंदांना जे विवेकानंद हे नाव दिलेलं होतं, हे राजा अजित सिंग यांचाही अपघाती मृत्यू झाला. त्यांचे गुरुबंधू योगी त्यांचाही याच काळामध्ये मृत्यू झाला, निधन झालं. आणि यानं विवेकानंदांचं मन वैराग्याप्रती जात होतं, वैराग्याकडे वळत होतं. त्यांच्याकडं त्यांचंही स्वतःच शरीर त्यांना असं वाटत होतं की माझं काम आता संपत चाललेलं आहे. पण याआधी विवेकानंदांनी जो बेलूरचा आश्रम होता, ज्या बेलूरचा आश्रम स्वतःच्या नावे होता, विवेकानंदांना धनसंचय करणं हे मान्य नव्हतं, संन्यासानी धनसंचय करायलाच नाही पाहिजे हे मान्य होतं, म्हणून विवेकानंदांनी ट्रस्ट स्थापन केला आणि विवेकानंदांचा जो हा रामकृष्ण मिशन हा जो आश्रम होता, बेलूरचा मठ होता, हा ट्रस्ट स्थापन करून सर्वांच्या स्वाधीन करून दिला. याच काळामध्ये विवेकानंदांच्या कुटुंबाचे जे प्रॉपर्टीसाठीचे जे वादविवाद होते, हे वादविवादही विवेकानंदांनी कोर्टाच्या बाहेर सोडवून घेतले. विवेकानंदांचं कार्य सुरू होतं, सोबत भगिनी निवेदितांचंही कार्य सुरू होतं. आश्रमामध्ये अतिशय कडक शिस्त आणून विवेकानंद प्रत्येकाला नियमावली बनवून प्रत्येकाला घडवत होते, सर्वांना दीक्षा देत होते, ज्ञान देत होते, येणाऱ्या जाणाऱ्यांना भेटत होते.
त्यांनाही उपदेश देत होते. पण आता विवेकानंदांचं शरीर खचत चाललेलं होतं आणि त्यांना जाण झालेली होती की आता आपलं कार्यही जवळपास संपत आलेलं आहे. आणि विवेकानंदांनी चार जुलै एकोणीसशे दोन चार जुलै एकोणीसशे दोन ला विवेकानंद महासमाधी अवस्थेला प्राप्त झाले. पण याच्याही अगोदर विवेकानंदांनी तीन तास आधी पाणिनी त्यांच्या शिष्यांना संस्कृत व्याकरण पाणिनी याचं तीन तास शिक्षण दिलं. त्यानंतर सर्वांना महाआरती झाली, संध्याकाळची महाआरती झाली. सर्वजण जेवण्यासाठी गेले आणि विवेकानंद खोलीमध्ये तसेच बसून राहिले, निद्राधीन झाले आणि शेवटी समाधी अवस्थेत गेले. सर्वजण आले, पाहिलं, एक शिष्य धावत पळत आला, त्यानं पाहिलं तर विवेकानंद समाधी अवस्थेत गेले असं त्याला वाटलं, पण ती समाधी नव्हती, ती महासमाधी होती. ज्या विवेकानंदांनी संपूर्ण आयुष्य भारत भ्रमण, पायात चाके असल्यासारखं भारत भ्रमण केलं, त्यानंतर युरोप भ्रमण केला, संपूर्ण जग भ्रमण केलं, त्यांचा रथाचा चाक इथं थांबलेला होता. चार जुलै एकोणीसशे दोन ला विवेकानंदांनी महासमाधी घेतली आणि आपल्या सर्वांना सत्य हाच धर्म, मानव सेवा हीच ईश्वर ईश्वर सेवा असं सांगून त्यांनी उपदेश केला, शिकवण दिली आपल्या सर्वांना. त्यांचे विचार काळाच्या ओघात घासून पुसून आणखी प्रकाशित होत राहतील. आपण त्यांचा वसा वारसा पुढे चालवत ठेवूया. विवेकानंदांचं कार्य इथंच थांबत नाही. विवेकानंदांनी आणखी काय काय कार्य केलं आपण पुढील भागात पाहूया. मी इथंच थांबतो. जय हिंद.